Om Shanti. आज आहे 15 जानेवारी 2026 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुमच्या मुखातून कधीही हे ईश्वर, हे बाबा असे शब्द निघता कामा नये. ही तर भक्तिमार्गातील सव्य आहे. प्रश्न आहे, तुम्ही मुले सफेद रंगाचे कपडे का पसंत करता? सफेद रंग कोणत्या गोष्टीचे प्रतीक आहे? उत्तर आहे, आता तुम्ही या जुन्या दुनियेपासून जिवंतपणी मेलेला आहात, याकरिता तुम्हाला सफेद कपडे पसंत आहेत. ही सफेद वस्त्रे मृत्यूला सिद्ध करतात. जेव्हा कोणी मृत्यू पावतो तेव्हा त्याच्यावर सफेद वस्त्र घालतात. तुम्ही मुले सुद्धा आता मर्जीवा बनला आहात. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. भावाभावाच्या दृष्टीचा अभ्यास करताना लौकिक बंधनांची जबाबदारी पार पाडायची आहे. खूप युक्तीने चालायचे आहे. विकारी दृष्टी अजिबात जाता कामा नये. कयामतच्या वेळेस संपूर्ण पावन बनायचे आहे. 2. बाबाकडून पूर्ण वारसा घेण्यासाठी चांगल्या रीतीने राजयोगाचे शिक्षण शिकायचे आहे. तसेच पतित पावन बाबांची आठवण करून पावन बनायचे आहे. आजचे वरदान आहे, आपल्या संपूर्णतेच्या आधारे वेळेला जवळ आणणारे मास्टर रचयिता भव. स्पष्टीकरण आहे, वेळ तुमची रचना आहे, तुम्ही मास्टर रचयिता आहात. रचयिता रचनेच्या आधारावर असत नाही. रचयिता रचनेला अधीन करतात. याकरिता कधीही असा विचार करू नका की वेळ आली की आपोआपच संपूर्ण बनू. तुम्हाला संपूर्ण बनून वेळेला जवळ आणायचे आहे. तसे तर एखादे विघ्न आले तर ते वेळेनुसार जरूर जाईल, परंतु वेळे अगोदर परिवर्तन शक्तीद्वारे त्याला परिवर्तित करा, तर त्याची प्राप्ती तुम्हाला होईल. वेळेनुसार परिवर्तित केले तर त्याची प्राप्ती तुम्हाला होणार नाही. स्लोगन आहे, कर्म आणि योगाचे संतुलन करणारेच खरे कर्मयोगी आहेत. ओम शांती.